गेल्या काही दिवसांपासून सातत्याने महिला अत्याचाराच्या घटना समोर येत आहे. देशभरातील विविध राज्यात महिला अत्याचारांचं प्रमाण वाढलेलं आहे. लहान मुलींपासून वयोवृद्धांपर्यंत लैंगिक अत्याचार होत असल्याने देशभरात संताप व्यक्त केला जातोय. आता ओडिशामधून अत्यंत धक्कादायक माहिती समोर येत आहे. मानसिक आजार असलेल्या वडिलांबरोबर राहणाऱ्या एका 22 वर्षीय तरुणीवर अनेक महिने बलात्कार होत होता. या प्रकरणी अखेर तिने पोलिसात धाव घेतली असून पोलिसांनी 4 जणांना ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला आता 7 महिन्यांची गरोदर आहे. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने रविवारी तिची सुटका केलेली आहे. हिंसाचाराला बळी पडलेल्या महिला आणि मुलांना सेवा पुरवणाऱ्या एका जिल्हा केंद्राच्या देखरेखीखाली ती सध्या आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की या तरुणीची आर्थिक स्थिती वाईट होती, त्यामुळे ती तिच्या वडिलांबरोबर या पडक्या घरात राहत होती. काही वर्षांपूर्वी तिच्या आईचा मृत्यू झाला असून वडिलांना मानसिक आजार आहे. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी रविवारी गुन्हा दाखल करून 4 जणांना ताब्यात घेतलेला आहे.